श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1529व्या भागाचा मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण एकादशी, मंगळवार, दिनांक 2 जुलै 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 146, दिनांक 28/3/1992. परमपूज्य महाराजांनी जानेवारी 1992 मधील मुंबई वास्तव्यात भक्तांशी केलेल्या हितगुज, भाग 2. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, श्री तराणेकर महाराज हे आता 96 वयाचे आहेत. त्यांचा भाव फार थोर आहे. तशी व्यक्तीही मोठी आहे. त्यांच्या दर्शनाचा योग आला तर तुम्ही त्यांच्या दर्शनाला जायला हरकत नाही. त्यांच्याकडे ते सर्वांना चरणस्पर्श देतात, असे एका भक्ताने परमपूज्य महाराजांना सांगितले. तेव्हा परमपूज्य सद्गुरूंनी सांगितले की त्यांचे आता वय झाले आहे, ते आता भक्तांना काही जास्त सांगत नाहीत. भक्तांना शिस्त लावायचे, साष्टांग नमस्कार घालायला लावायचे, हे सर्व मी तुमच्याकडून करून घेत आहे. बाहेर असे कोणी शिकवत नाही. तरी तराणेकर महाराज हे सुद्धा टेंबेस्वामींचे शिष्य आहेत. श्री रंगा अवधूत स्वामींच्या गुजरातेत मागे जाण्याचा योग आला होता. त्यांचे सगळे शिष्य गुजराती ब्राह्मण आहेत. श्री अवधूत स्वामी हे सुद्धा टेंबेस्वामींचे शिष्य होते. श्रीरंगा अवधूत मोठे झाले, परंतु त्यांचे शिष्य मोठे झाले नाहीत. श्रीरंगा अवधूतांचा अंत्यविधी त्यांच्या भक्तांनी तिथेच आश्रमाच्या जागेत केलेला आहे. आमच्यावर झालेल्या संस्कारामुळे आम्हाला तिथे अन्न घेता येत नाही. गुरूंनी परंपरेत शिकवले नाही. आम्हाला धर्मशास्त्र सोडता येत नाही. मला त्या तेथील मंडळींनी तिथे आंघोळ करायला सांगितली, तीही मी केली नाही. माझे हायकोर्टासारखे सांगणे त्यांना रुचले नाही. धर्मो रक्षती रक्षिताः. लोकांना भावना समजतात पण शास्त्र समजत नाही. भावनांच्या पेक्षा शास्त्र हे केव्हाही मोठेच. तुमची आई तुम्हाला श्रेष्ठ असली तरी इतरांच्या दृष्टीने ती सामान्य स्त्रीच असते. तुमच्या गुरूंचे ठिकाण तुम्हाला प्रिय असणे योग्यच, पण तिथे त्यांचे अंत्यसंस्कार झाल्याने मी अन्न घेऊ शकत नाही. अखेरीस त्या मंडळींनी दूध तरी घेऊन जा म्हणून सांगितले. शेवटी मोटार रस्त्यावर आल्यावर मी त्या दुधाचा स्वीकार केला. मध्यंतरी टीव्हीवर काही मुलाखती झाल्या.
हे काही योग्य नाही. दैवी लाभ झालेल्यांनी या प्रसिद्धीच्या भानगडीत पडायचे नाही. प्रसिद्धीची यांना काही गरज नाही. तुम्ही तुमचे विचार ऐकवा, आचरण करा तसे, पण टीव्हीवर येऊ नका. गुरु आज्ञेमध्ये हे मान्य नाही. ज्याला ईश्वरी अनुभूती झाली असेल त्यांची मुलाखत घ्यायला किंवा त्याला मुलाखत द्यायला कशाचीही गरज नाही. शिष्यांना सुद्धा मुलाखत द्यायला परवानगी नाही. शिष्य गुरूंना प्रश्न विचारणार व गुरु त्यांना उत्तर देणार हे योग्य नाही. हिरा हा सदैव चमकणार. मी हिरा आहे हे त्याला कोणाला सांगायची गरज नाही. आम्हा लोकांनाही बंधने आहेत. आम्ही काही मोकाट सुटलेलो नाही. ज्याला धर्म सांभाळायचा आहे त्याने त्या पद्धतीनेच अनुभूती दिली घेतली पाहिजे. मध्यंतरी श्री तिनईकर आयुक्त इथे माझ्याकडे दर्शनाला आले होते. त्यांनी मला विचारले की मी शिवोपासना करतो, मला त्याचा उपयोग होईल काय? तेव्हा मी त्यांना सांगितले की तुम्ही शिवोपासना करताना आयुक्त राहू नका. उपासना करताना दासानुदासाची भावना आली तर त्या उपासनेचा तुम्हाला फायदा होईल. मग निर्गुण अवस्थेत आले की सगुणाच्या रूपात माणूस जातो व इतरांना मार्गदर्शन करू शकतो. मनुष्य शून्य अवस्थेत गेल्यावर सगुण रूप होऊ शकतो. बी मातीत पेरल्यावरच वर उगवते, नुसतेच वर येत नाही. या माझ्यासमोरील पादुका ज्या तुम्हाला दर्शन घेण्यासाठी व स्पर्श घेण्यासाठी ठेवलेल्या आहेत त्या केवळ चांदीच्या नाहीत, त्या तुमच्यासाठी देवघरातून मुद्दाम बाहेर आणल्या आहेत. यात कवच प्रसाद आहे. या पादुकांचे पावित्र्य फार मोठे आहे. पाद्यपूजेसाठी सुद्धा याच पादुकांची आपण पूजा करतो. या मार्गाचे वैशिष्ट्य हेच आहे की भक्तांच्याकडून आपल्या स्वतःच्या पादुका नव्हे तर आपल्या गुरूंच्या पादुकांची पूजा करून घ्यायची असते. त्या पूजेत आम्हाला आनंद मिळतो. यंदाच्या वर्षी श्री सिद्धिविनायकाला जाऊन दर्शन घेऊन आलो. तसेच गेल्या वर्षी महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतले आहे. पंढरपूर, तुळजापूर, कोल्हापूर इथे सगळीकडे तेच आहे. या सर्व ठिकाणच्या मूर्तींना वेदमंत्रांच्या वर्षावाने चैतन्य आले आहे. तेच चैतन्य तुम्हाला उपयोगी पडते. सिद्धपुरुषांनी सुद्धा एखादी मूर्ती तर तिला चैतन्य येते.
बसवली त्याचप्रमाणे जिथे मूळ स्वयंभू ठिकाणे आहेत ती ठिकाणे मूळ चैतन्य घेऊन आलेली आहेत.
इतर ठिकाणी फक्त दर्शन आहे.
देव प्रकट होतो हे सत्य आहे. आद्य शंकराचार्यांच्या वेळी हेच घडले. ते लहान असताना वडील रोज देवीची पूजा करीत असत. पूजेनंतर देवीला दुधाचा नैवेद्य दाखवल्यावर छोट्या असलेल्या शंकराचार्यांना दूध प्यायला देत असत. एकदा वडिलांची पूजा झाली व त्यांना बाहेर लवकर जायचे होते, म्हणून त्यांनी आपल्या छोट्या मुलाला दुधाचा नैवेद्य देवीला दाखवण्यास सांगितले. त्यांनी तो नैवेद्य दाखवला. शंकराचार्य हे सिद्ध पुरुष होते. देवीला नैवेद्य दाखवल्यावर देवी प्रकट झाली व तिने नैवेद्याचे दूध सर्व पिऊन टाकले. शंकराचार्यांना तिने काही शिल्लक ठेवले नाही, त्यामुळे ते खूप रडू लागले. देवी पुन्हा प्रकट झाली.
शंकराचार्यांनी तिला परत दूध पिण्यासाठी मागितले. वडील रोज नैवेद्याचे दूध प्यायला देतात हेही सांगितले. त्यावर देवीने त्या छोट्या असलेल्या शंकराचार्यांना स्वतःचे स्तनपान देऊन त्यांना दूध पिण्यास दिले.
त्यामुळे आद्य शंकराचार्य हे नुसत्या भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात श्रेष्ठ होऊन गेले. पूर्वी ब्राह्मणांच्या मंत्राने मूर्तीला देवपण यायचे, म्हणून तेव्हा ब्राह्मणांना देव मानले जायचे. आता तो काळ व तसे ब्राह्मणही राहिलेले नाहीत. पूर्वी ही सत्य घटना होती. देवाच्या डोक्यावरील फूल पडले तर कौल दिला असे कोणी समजू नये, हे चूक आहे. परमेश्वराजवळ मागितलेली इच्छा पूर्ण झाली नाही तर त्यापाशी मग कबूल करायची. जे जे आहे त्यावर समाधान मानलेच पाहिजे. तुम्ही सर्वांनी माझे ऐका, चांगले वागायला शिका. हा विषय दिसायला साधा सोपा असला तरी समजायला तसेच तो आचरायला फार अवघड आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील आशीर्वादांसाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.